असिस्टंट DHO, तहसीलदार समुद्रपूर श्री हटवार साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर श्री कुमरे, शिक्षणाधिकारी माध्यमिक गट विकास अधिकारी समुद्रपूर साखळे साहेब, गट शिक्षणाधिकारी प्राथमिक समुद्रपूर गीतक साहेब. तसेच आता वेळ आहे मान्यवरांचे मनोगत व या कार्यक्रमाबद्दल माहिती जाणून घेण्याची. त्या अगोदर मी
आमचं स्पष्ट मत हे आहे की जसं दारूबंदी आहे जिल्ह्यामध्ये ती फक्त कागदावर आहे, त्याची अंमलबजावणी कुठंच होताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळं आणि देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊनसुद्धा त्याच्यामध्ये कुठंच अजूनपर्यंत काहीच कारवाई, कुठलीच अंमलबजावणी दारूबंदीची जिल्ह्यामध्ये झालेली नाही आहे. अशा याच्यामुळं एक नैराश्य भावनेतून मी ते स्टेटमेंट केलं होतं की तुमच्याकडनं जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये दारूबंदी जर होत नसेल तर ज्या गांधीजींच्या नावावर ही दारूबंदी आहे, गांधींचा जिल्हा म्हणून दारूबंदी आहे, कमीत कमी त्यांचा आश्रम परिसर सेवाग्राम आणि विनोबाजींचा आश्रम परिसर म्हणजे पवनार, कमीत कमी एवढा एरिया जरी आपण दारूबंदी मुक्त करायचं असेल तर पूर्ण जिल्हा करा, होत असेल तुमच्या, पण होत नाही आहे हे वास्तव आहे. त्यामुळं कमीत कमी ज्या गांधीजींच्या नावावर, ज्या विनोबांच्या नावावर दारूबंदी या जिल्ह्यामध्ये आहे, कमीत कमी तेवढा त्यांचा आश्रम परिसर तरी तुम्ही सिक्युअर ठेवा, ही मागणी त्या निमित्तानं केली.
आपण अमित शहाकडे सुद्धा मागणी केली.
हा, अमित शहा साहेबांकडे मागणी केली होती, पण काहीच अंमलबजावणी झाली नाही. देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊन असं वाटलं होतं की काही ना काहीतरी फरक पडेल, पण कुठलीच कारवाई झाली नाही. आज जवळपास 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी होतो आहे या सर्व पत्र देऊन वगैरे. त्यामुळे आता पुन्हा 21ला अधिवेशन चालू होतं आहे, पुन्हा स्मरणपत्र माननीय गृहमंत्र्यांना देऊ. आता वास्तविक पाहता स्टेटचा विषय आहे, इथं पालकमंत्री जे आहेत त्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांनी जरी सिरियसली या प्रकरणामध्ये जर लक्ष घातलं तर बऱ्याच अंशी अंकुश ते आणू शकतात या परिस्थितीवर. परंतु तो अंकुश आणण्यामध्ये सुद्धा पालकमंत्री कुठेतरी फेल्युअर ठरले आहेत असं मी समजतो. त्यामुळे एक तर पालकमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घाला.
अमित शहानी काही आश्वस्त केलं होतं का?
त्यांनी सांगितलं होतं की बिलकुल आम्ही बघून या प्रकरणामध्ये, त्याच्यामध्ये दारूबंदी पण होती आणि स्पेशली MD सारखे जे आज MD जी खुलेआम मिळते आहे जिल्ह्यामध्ये, आणि या MDमुळं अनेक मुलांचे जीवन आज म्हणजे बर्बाद होताना आपण बघतोय. अतिशय व्हायलंट होऊन जातात पोरं MD घेतल्यानंतर, Crime वाढतो आहे. त्याच्यामुळं ही जी परिस्थिती आहे ती समाजाच्या दृष्टीनं आणि आपल्या गांधी जिल्ह्याच्या दृष्टीनं काही भूषणाव परिस्थिती असं नाही. त्यामुळं स्ट्रिक्टली ॲक्शन याच्यामध्ये प्रशासनानं घ्यावी अशी अपेक्षा करतो.
अमित शहा साहेबांनी लक्ष घालावं, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांनी लक्ष घालावं.
भाऊ, आपण महाविकास आघाडीचे खासदार आहात आणि आपण मागणी केल्यामुळे गांधीवाद्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे, काय सांगाल?
नाही, गांधीजी हे सत्याचे पुजारी होते. गांधीजी सत्याचे पुजारी होते. गांधीजी नेहमी सत्याचा स्वीकार केला आहे, त्यामुळे जे सत्य आहे ते मी आपल्या माध्यमातून मांडतोय. आणि मी असं म्हटलंच नाही की तुम्ही दारूबंदी उठून टाका जिल्ह्यातली. आमचं पहिलं म्हणणं आहे की दारूबंदीची अंमलबजावणी काटेकोरपणे करा, पण तुमच्याकडे जर होतच नसेल तर कमीत कमी ज्या गांधीजींच्या नावावर आपण जिल्ह्यामध्ये दारूबंदी केली आहे, कमीत कमी त्यांचा सेवाग्रामचा आश्रम परिसर एवढा तर कमीत कमी तुम्ही सिक्युअर करा. तुमच्याकडनं जिल्हा होत नाही, जिल्हा तुमच्याकडनं सांभाळणं होत नाही हे वास्तव आहे. त्यामुळे जिल्हा सांभाळणं होत नसेल तर कमीत कमी तुम्ही तो परिसर, सेवाग्रामचा परिसर आणि पवनारचा परिसर एवढा तर कमीत कमी सिक्युअर करा. कारण की तुमच्याकडे जर होत नसेल तर याच्यापेक्षा दुसरा पर्याय काय आहे? त्यामुळे ही मागणी केली होती. आणि नैराश्यामधून आलेलं माझं स्टेटमेंट होतं ते की देशाच्या गृहमंत्र्याकडे जाऊन सुद्धा काहीच होत नाही, त्यामुळे नैराश्यामधून आलेलं माझं स्टेटमेंट होतं.
ओके.
स्पष्ट मत आहे की दारूबंदीची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे, हे आमचं प्रामाणिक मत आहे. पण 1974 पासून जिल्ह्यामध्ये दारूबंदी असताना ही दारूबंदी केवळ कागदावर आहे, खुलेआम दारू जिल्ह्यामध्ये चालू आहे. अतिशय भयंकर परिस्थिती आहे. चौका चौकामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला दारू मिळते हे वास्तव्य जिल्ह्याचं आहे. फोनवर दारू भेटते, होम डिलिव्हरी घरी दारूची होते, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आमची अशी अपेक्षा राहील की या संदर्भामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांना सुद्धा मी मागे स्वतः भेटून निवेदन दिलं होतं. आणि जिल्ह्यामध्ये जो जिल्हा गांधींचा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये अतिशय काटेकोरपणे दारूबंदीची अंमलबजावणी व्हावी ही मागणी केली होती. परंतु दुर्दैवानं जवळपास आता ते पत्र देऊन आता 3-4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला, परंतु कुठलीच कारवाई त्या पत्रावर झाली नाही, त्याचं निश्चित दुःख आहे. आणि आता पुन्हा 21 ऑगस्ट जुलैपासून अधिवेशन चालू होईल, त्यावेळेला देशाच्या गृहमंत्र्यांना या संदर्भामध्ये भेटून त्यांना स्मरण करून देईल की तुम्हाला पत्र दिलं होतं, परंतु त्यानंतर कुठलाच बदल जिल्ह्यामध्ये झाला नाही. होती त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं दारू अजूनही जिल्ह्यामध्ये मिळते. त्यामुळे माझी अपेक्षा राहील की देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि आमचे जे पालकमंत्री आहे त्यांच्याकडं गृह खातंसुद्धा आहे, त्यांनीसुद्धा या गंभीर बाबीमध्ये लक्ष घालावं आणि अतिशय स्ट्रिक्टली जिल्ह्यामध्ये दारूबंदीची अंमलबजावणी त्यांनी करावी अशी अपेक्षा मी करतो.